नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा आवक आली एक हजार पंचवीस क्विंटल, किमान दर सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर सात हजार एकशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंचावन्न रुपये. पुढील बाजार समिती मोर्शी आवक आली आहे एकशे पाच क्विंटल, किमान दर सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे त्रेसष्ट रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली एकशे पन्नास क्विंटल, किमान दर सहा हजार शंभर रुपये, कमाल दर सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती मुरुम आवक आली आहे दहा क्विंटल, किमान दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये. जात आहे गजर तूर.